काय इथं बसलीत बाई? हां, काय बसले इथं?
अरे मला चक्कर येते उभं राहिल्यावर, पाय दुखते ते म्हणून म्हणून बसले बाबा, जरा करते की आता.
हे काय भांडे तसे ठेवले धुवायचे, कपडे.
मग आता करेन की बाबा दमा दमाला. आता का मी का पोरगी सुरग्यावर आहे पटापटा सगळं व्हायला?
पाणी पण भरलं नाही वाटतं तू.
आता पाणी काय दाखवतोस तिकडं? पडलाय बाबा राडा, बरं नसल्यावर तुला माहित नाही का? दवाखान्यातून रात्री तर आले मी, भाकर करपलाली रे बाबा, का करू आता ते. अरे जीवावर आले रे माझ्या करायचं टेन्शन बाबा, मला लय दुखणे आले, पाय दुखालेत माझे.
या अशी कशी चपाती केली? चपातीला होलं पडल्यात.
का करेल तसलं खायचं.
हे काय डाग पडलेत काय काय? कशी खायची मी चपाती?
आता का करू मग, जसलं असेल तसलं मला येते तसंच खायचं, नाहीतर उपाशी बसायचं.
हे काय अशी चपाती असते का?
जाऊ दे, खाव कसं तर.
ही का चपाती अशी कोणी केली केलती का चपाती? काय काय डांगर केलं तू? डांगर वाटले म्हणा.
मला उभं राहावं वाटणार रे भाऊ, ताकद नाही मला बोलायची. तुला काय दाखवायला जाते? घे वरती पसारा टाक बरं, ही पण भाती बीत उघडं ठेवले ती टाक बघू, तू करून दाखव मग येते का तुला बघ.
कुठून?
जीव कसं होते मग करताना कळते. मग काय तर व्हिडिओ दाखवायला काय चालले कुणाला? ही केलं नाही का, ती केलं नाही का? तुम्ही सांगा, करू शकते ना पोरगं पण काय, पण त्याला पण जरा मदत करावी का नाही? तर मला बरं नाही, मी डॉक्टरकडे जाऊन आली रात्री, गोळ्या दवा चालू आहे, जरा अशक्तपणा कमजोरी झाली मला. खाते तरी तसं व्हायला लागले मला, उभं राहिले की पाय दुखतात, म्हणून जरा 5 मिनटं बसले तर बघा लगेच व्हिडिओ काढतोय माझा. करीन की आता दिवस पडलाय की अजून एवढा मोठा. याला वाटते की नुसतं झोपावं कामाला, बैल बिल हाव का मी? बापाला तर झुपलाय झुपलाय कामाला, पण आपण बी थोडीशी मदत करावी जरा थोडंसं. आता एक पसारा पडलाय दाखवायलाय तुम्हाला त्यानं, मग त्यानं करणार आहे का ते? मलाच करायचंय ना. दाखवू नको बाबा माझा व्हिडिओला जरा, मी करते आता थोडंसं. कप.